नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये कोजागिरी पौर्णिमेसाठी मसाले दूध तयार करतोय. हे मसाले दूध तयार करण्यासाठी घरच्या घरीच मसाला सुद्धा तयार करायचा आहे. मसाला तयार करून वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये मसाले दूध तयार होतं. एक लिटर दुधामध्ये चार जणांना पुरेल इतकं मसाले दूध तयार होतं. तर आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपल्याला मसाले दूध तयार करण्यासाठी दुधाचा मसाला तयार करायचा आहे आणि नंतर आपल्याला मसाले दूध सुद्धा करायचे. तर आधी आपण दूध गरम करण्यासाठी ठेवूया. आता आपल्याला एक लिटर दुधाचं मसाले दूध तयार करायचे. तर इथं मी दूध गरम करण्यासाठी जाड तळाची अशी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. जाड तळाचंच भांडं वापरायचं म्हणजे दूध तळाला चिकटत नाही. आता एक लिटर इथं मी म्हशीचं दूध घेतलं, हे घट्ट असतं म्हणून घेतलेलं आहे. ते सगळं आपण कढईमध्ये घालूया. आता आपण लवकर दूध गरम होण्यासाठी थोडासा गॅस मोठा करूया. इथं मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलंय, ते आधीच घट्ट असतं, थोडं गरम केलं की लवकर घट्ट होतं. तर एक लिटर मसाले दुधाकरता मसाला आपण तयार करणार आहोत. जर तुम्ही गाईचं दूध घेणार असाल तर सव्वा लिटर इतकं दूध घ्या, म्हणजे आटल्यानंतर ते फार कमी होणार नाही आणि केलेला मसाला अगदी बरोबर होईल. गाईचं दूध आटण्याकरता थोडा वेळही लागतो आणि दूधही थोडं जास्त लागेल आपल्याला इथं. आता आपण मसाल्याची तयारी करूया. आता दुसऱ्या गॅसवरती दूध गरम होतंय तोपर्यंत मसाल्याचं सारं साहित्य आपण भाजून घेऊया. तर इथं मी दहा बारा बदाम घेतले, दहा बारा काजू, चार अक्रोड आणि दहा बारा पिस्ते घेतलेत. तर हे सगळं आपण पॅनमध्ये घालूया आणि थोडंसं दोन तीन मिनिटं सुगंध सुटेपर्यंत भाजून घेऊया. ह्या सगळ्या पदार्थांमध्ये थोडासा ओलावा असतो, तो कमी होईपर्यंत सारं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचंय. आता मध्यम गॅस करून दोन ते तीन मिनिटं सगळं साहित्य चांगलं भाजून घेऊया. ह्या पद्धतीने सारं साहित्य भाजून घ्यायचं, म्हणजे मसाला जास्तीचा जरी करून ठेवला तरी दोन ते तीन महिने अगदी आरामात टिकतो. पाहिजे तेव्हा तुम्ही मुलांकरता मसाला दूध बनवू शकता ह्या मसाल्यापासून, किंवा खिरीसाठी सुद्धा हा मसाला वापरू शकता, किंवा विकण्यासाठी जरी तुम्ही मसाला बनवणार असाल तरी सुद्धा सारं साहित्य ह्याच पद्धतीने भाजून घ्यायचं. हा मसाला बाजारामध्ये खूप महाग मिळतो. आता सगळं भाजून घेतलेलं ताटामध्ये काढूया थंड होण्याकरता, चांगलं थंड होऊ देऊया. आता तीन चार मिनिटानंतर दूध आपलं चांगलं इथे उकळायला लागलेलं आहे. गॅस थोडासा कमी करूया आणि दूध एकदा हलवून घेऊया.
ही आलेली सायसुद्धा दुधामध्येच आपल्याला चांगली अशी हलवून घ्यायची आणि साईडने सुद्धा खरवड यायला लागते, ती सुद्धा दुधामध्ये अशी खरवडून घालायची. हे बघा, आणखी दोन ते तीन मिनिटं दूध चांगलं मी आणखी आटवून घेतलंय. आता आपण साखर घालूया. इथं मी अर्धा कप साखर घेतले. ही साखर एकशे पंचवीस ग्राम इतकी घेतलेली. तुम्ही थोडीशी जास्त सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. साखर घातल्यानंतर थोडंसं दूध पातळ होतं, आपण हलवून घेऊया. आता दुधाला छान सुगंध आणि रंग येण्यासाठी चिमूटभर केशर घालूया. केशर चांगलं दुधामध्ये हलवून घेऊया. आता दुधाला आणखी चांगला रंग येण्यासाठी दोन तीन चिमटे हळद घालूया. हळदीने दूध छान पौष्टिक सुद्धा होतं, तर थोडीशी अगदी हळद घालायची. आता दूध आपल्याला आणखी पाच सहा मिनिटं चांगलं उकळवून आटवून घ्यायचंय. तर त्याच्या आधी आपण काजू बदाम आणि पिस्त्याचे असे बारीक काप करून घेतलेले दोन चमचे घालूया. ह्याच्याने दूध छान चवीला लागतं आणि दुधाबरोबर हे घातलेले काजू बदामाचे काप चांगले शिजले जातात आणि दूध पिताना अगदी मस्त लागतात. आता थंड झालेलं मसाल्याचं सारं साहित्य आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. मी इथे मोठे मोठे असे चार अक्रोड घेतलेत. जर तुमच्याकडे लहान अक्रोड असतील तर पाच ते सहा तुम्ही घेऊ शकता. आता दुधाला चांगला दाटसरपणा येण्याकरता ह्याच मसाल्यामध्ये दोन चमचे दूध पावडर घालूया. आपण विकत मसाला आणतो त्याच्यामध्ये सुद्धा दूध पावडरच असते. जर तुमच्याकडे अशी दूध पावडर नसेल तर एखादा चमचा तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता. आता एक चमचा वेलची पावडर घालूया. आता दुधाला छान चव आणि सुगंध येण्याकरता थोडंसं जायफळ खिसून मिक्सरच्या भांड्यामध्येच घेऊया. आता सगळं मसाल्याचं साहित्य रवाळ असं वाटून घेऊया. हे बघा, मसाल्याचं सारं साहित्य असं रवाळ वाटून घेतलंय, फार बारीक वाटलेलं नाहीये. ह्या पद्धतीने असंच रवाळ वाटून घ्यायचं, म्हणजे दूध पण चवीला छान लागतं आणि रवाळही लागतं. हे बघा, दोन चार मिनिटानंतर दूध थोडंसं आणखी आटलेलं आहे. आपण बाजूची खरवड अशी काढून दुधामध्ये घालून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने असं सगळं दूध चांगलं हलवून सुद्धा घ्यायचं. अशी दुधाची साईडची खरवड दुधामध्ये घालायची, म्हणजे दूध छान रवाळ असं आपलं इथे तयार होतं. आता वाटून घेतलेला सगळा मसाला आपण घालूया दुधामध्ये.
आता घातलेला मसाला सगळा चांगला दुधामध्ये हलवून घ्यायचा. मसाला घातल्यानंतर मध्यम गॅस करून तीन चार मिनिट आणखी दूध आपल्याला उकळवून घ्यायचंय, म्हणजे घातलेला मसाला सुद्धा चांगला दुधामध्ये एकजीव होईल आणि शिजला जाईल दूध आणि थोडंसं दाटसर सुद्धा होईल. हे बघा, ह्या पद्धतीने आता दूध आपलं दाटसर झालेलं आहे. आणखी थोडंसं दाटसर व्हायला पाहिजे. हे बघा, मसाला घातल्यानंतर दूध मी आणखी थोडंसं आटवून घेतलं. ह्या पद्धतीने असं दाटसर झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त दाटसर होऊ द्यायचं नाही. थंड झाल्यानंतर खूप घट्ट होतं दूध त्याच्यासाठी. आणि रंगसुद्धा केशर आणि हळद घातलाय त्याचा अगदी मस्त आलेला आहे. केशर नसेल घालायचं दुधामध्ये तर थोडीशी हळद जास्त घातली ना तरीसुद्धा चालते. आता आपण गॅस बंद करूया आणि हे दूध थंड होण्याकरता खाली उतरवून घेऊया. आता आपण डिशमध्ये मसाला दूध काढूया. हे बघा किती मस्त असं दाटसर दूध तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ दूध प्यायला आवडत असेल तर आपण मसाला बनवला होता दुधासाठी, त्यातला दोन चमचे मसाला तुम्ही काढून ठेवू शकता. परत तुम्हाला कधी मसाला दूध बनवायचं असेल तर वापरू शकता किंवा खिरीसाठी सुद्धा वापरू शकता. हे बघा, कोजागिरी पौर्णिमेसाठी मसाले दूध इथे करून तयार झालेलं आहे. किती छान झालं आहे बघा, मस्त दाटसर असं आणि चवीला सुद्धा खूप मस्त झालेलं आहे. असं दूध तुम्ही कोजागिरी पौर्णिमेसाठी बनवू शकता किंवा मुलांना कधी पिण्यासाठी बनवायचं असेल तरी सुद्धा बनवू शकता. तुमच्याकडे पार्टी असेल, हळदी कुंकू असेल तरी सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा असं मसाले दूध छान बनवून बघा. तुम्ही दूध तयार केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.